गप रडू गप
काय असलं
कुठं रडते?
गप रडू नको म्हणले ना.
तनी रडले.
झाड झाड लावायची असली की रडली का?
गप रडू गप.
कोण रडते?
असं
गप.
हाय ना?
पाणी आहे डोळ्यात तो.
हो ग, रडा लागलं
कुठं आहे?
तो रडायला काय
ग लेकरू रडायला.
रडायला बिचारी हो, रडायला लागली हो.
ए राहू दे राहू दे.
कॅमेरा बंद कर.
रडायला लागली रडायला लागली.
मा मा लगीन करताना का नाही मामाला घेऊन जा नांदायला काय.
मा माझी पाटकुळी लोक असं उचलून घेते ते मी तुला खांद्यावर घेतो. बिडोक बसले रडायली तने रडायली काय रडायली म्हणून मोबाईल काढला नाही तर काढत होत.
हसाली रडाली.
आता रडा लागतंय तुला. रड लवकर.
खरंच
रड चल लवकर.
खरंच रडायली ते.
अगं रडाली म्हणून मोबाईल काढला मी होय का? माझा मोबाईल वायपट घालू नका. तो रडायली तर त्याने
बंद तोडला.
आता ग खरंच रडायली तर त्याने.
हसत हसत रडते, हसत हसत रडते,
गप रडून तुझं बी लगीन होईल लवकर.
हसत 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 रडायला लागली.
असं असं रडायला लागली. ए बसला का सगळे?
हा बसला बसला.
चला मग ए, जाऊ का? जाऊ का? तो कशी रडते आहे का?
रडू नको, गप ग, गप.
गप रड नको, बड्डेला येतो आम्ही अजून हो. हा बाय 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 बाय. हा चला. बहारो फूल बरसावो मेरी महबूब जा रही है. तर चालली बघा ही एकदाची.
झाड घेऊन.
किती महिना दोन महिने राहिले का सुट्टीला मामाच्या गावाला?
होय होय.
हा शिवाने दीदी चालली रड मोठ्या मोठ्यानं. हे रडा सगळ्यांनी, रडा रडा.
तो का आली आली पळत.
ही पण चालली रड तने रड. खुशा खुशा रड रड. हो दीदी चालली ती त्या गावाला ग.
पूजा.
खुशा चला पटापटा चला. आता बाच्या चालल्या गावाला त्यांच्या त्यांच्या. लय दिवस राहिले आता सुट्टीला वय.
गाडी उघड की.
आता सोडाय चालू आहे त्यांना बरं का मस्तपैकी त्यांच्या त्यांच्या गावाला. बघा एक सुविधा केली आहे मागं बसण्यासाठी. आता पिशव्या बिशव्या ठुताव आम्ही. योगिता यायला लागली आवरून. मामाई सुट्टी संपली, आता शाळा सुरू झाली. गेलं पाहिजे, शाळा बी शिकली पाहिजे उली उली होय.
हम्म.
हा इथे ती फ्रेमाई घेतली अडकवायला. ए चला रे काना काना लवकर पडा पडा पडा. आली बघ पिशवी घेऊन. काय ठेवलं काय लपवलं यात?
खजाना बोलायला मोठा माहितीये का कुणाला माहिती?
ह आणली बाबा हिजीची पिशवी, ठेवून टाक बाई.
मग ठेवणारच आहे मी.
चालली नांदाला, नांदाला म्हणतोय, चालली घरी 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 ग घरी घरी चालली तू तू या खुशा रड दीदी चालली ते त्या गावाला.
ओ काय बाई, म्हणून म्हणलं. ही बघा हा का
हा हो मग काय तर खायला घेऊन चालली.
खायला नाही, जायचे दोन्हीच पण.
कपडे जाती का? कपडे वाढली काय?
कपडे वाढले. हा मामाला घेतलेले नवीन नवीन कपडे.
हा चला. ए हवा येऊ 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 गच्च भरलंय सगळं. मला पण जागा राहू द्या, माझी पिशवी ठेवायला का.
आपण ह्याच्यावर ठेवू.
बर बर. ए आली का सगळी?
आली
ए आली का बघू दे. बायको आली माझी महत्वाचं माझी. ए आली का? आई आली का?
आली.
हो, आली आली सगळी आली. आता निघायचं का मग तुमच्या तुमच्या घरी पपाशींच्या?
होय. चला
हे तर राहा वाटा ना जरा सुद्धा कोणाला का नाही?
तुम्हीच घेऊन चालला, चला.
<laughs> चला लई झाली सुट्टी होय.
हा
शाळेचा बघा जरा काहीतरी. चला रे जाता आम्ही पण आता मस्त पैकी आता. हो, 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 पाणी किती आलंय बघ पंढरपूरच्या नदीला. हो, पाणी हो मध्ये पाणी आलंय हा. तने रडे तने तुझं गाव आलं ते. रडा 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 लवकर. वळवले आले वळवले आले.
नसते रडत मी.
हा मी बी नाही रडत, जाऊ तिकडे मग. तने आलं तुझं गाव आलं ग, मिळवले आलं. ए रडा सगळ्यांनी रडा. ये आले तने चालली घरी, रडा रडा. तर बाई एक बाची सोडू इथं होय, मस्त कणकणी होय. तनी चल बाई तू येतो घरी वर. अगं रडाली पोरगी कसली माहित आहे का? रडा लागली माहित आहे का? माझ्या माझ्या घरी जायचंय, पप्पाकडे जायचंय, मम्मीकडे जायचंय म्हणून. मग काय तर कशी रडली वाटण हाट आजू आजू रडा लागली, मला घरी जायचंय, मला घरी हे का नाही.
ही होय.
हा माझ्या माझ्या घरी जायचंय म्हणून कशी रडा लागली माहित आहे. आता आली का बास का बाई तुझं तुझं होती समाधान होय. आता राधाली का रडली काय कळलं. चले बाई आतमध्ये. लगा बायाचा वाहनात असला कसला आहे हा, सारखं झोपतो या. हा डोळं पाक काळं निळं झालं की रे तुझं. ए जा की जर भावाच्या गळ्या वेळात पड जा, किती दिवसात भाव. बघ की
अहो, लय दिवस झालं भांडणं करायला भेटली नसते.
बघ की तुझं आठवण काढू काढू रडती पोरगी माहित आहे घरी. रड दे म्हणते चल माघारी जाऊ आपलं आपलं.
चला मग लगेच तयार आम्ही एका पायावर.
काय लगा पाणी बिन प्याला का नो? रड घ्या का भाऊ पशी आली या.
काय रडायचंय?
भावा ध्यानात नाही तुला, दात काढती.
उठा की.
झोपू झोपू दे.
चला या काय, चल पुरे टाकायला बोट घालून तशी.
मी पण येणार आहे. अरे नक्की कर.
आता तुझं काय काम आहे? मी पण येणार आहे.
नाकात बोटत नाही ते घालत.
आम्ही जाणार तिकडे तिकडे टेंभुर्णीवरनं.
मी पण येते वापस.
आणि माघारी काय साज सोडाय काय तुमचं ही ठेवलंय काय? ठेवू ठेवली काय इथं?
बघ की ठेव ठेवली काय.
हा.
चला हे लाव टकोऱ्याला लाव, कपाळ शांत कर.
चला ही चिव धर की. चिव. गेलं पाय असं करा की.
कुठे गेलं पाय दिसे ना तर काय साडीत नाही.
पाय काय हाय की जागच्या जाग्याला.
गेले
याय मम्मी.
गेले पळून ती नग म्हणते जाऊ दे. नवरा आहे तर नवरा नवऱ्या पाया पडत राहिले बाजूला, बाचींच्याच लागली माग.
चपला घालून बसला हो की तुम्ही खरंच.
हा काढतो की. हा हा पड. हा चला.
आय थांब की ग. तरी की अशी ग.
आया मला पण आशीर्वाद द्या की मग जाता जाता.
हा
चपल्या काढून द्या, हलू नका बरं का जरा.
हा
आत्या.
हा. चपाती देते खाली.
हा बाई माझं लेकरू राहिले की ग.
हा
अगं बाया.
घेतली गाठ. तने रडाली, तने रडाली काय?
हसाली रडाली.
रडाली म्हणून मोबाईल काढला तर काढत होत. आता रडा लागतंय तुला. रड लवकर. रड चल लवकर.
परत रडायली ती.
अगं रडाली म्हणून मोबाईल काढला मी, होय का? माझा मोबाईल वायपट घालू नका. तो रडाली तक त्याने.
रडती चल. बंद तोडला बघा.
आता ग खरंच रडायला तक त्याने.
खरंच लागली की रडायला ते काय?
हसत हसत रडते, हसत हसत रडते.
गप रड, तुझं बी लगीन होईल लवकर.
मग काय तर. घुसम्या.
हसत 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 रडायला लागली.
जातो तू.
हसू हसू रडायला लागली.
जा शान आहे बाळ माझं.
ए बसला का सगळे?
हा बसला बसला.
चला मग ए, जाऊ का? जाऊ का? तो कशी रडते आहे का?
तक रडायली तू, गप ग गप.
गप रड नको, बड्डेला येतो आम्ही अजून. हो हा बाय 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 बाय.
बड्डे बड्डे चला.
हा चला बारकेव तुझं बी गाव आलं की दाखवलं बाय.
औ. आलं की.
आई इकीला सोडलं आता इथं इकीला सोडायचं पावसाने हजेरी लावली होय. तो इथं आलो आपण.
हा.
कुठला आहे ते चौक आहे बघा, त्या चौकात आलो आम्ही होय.
प्रताप सिंह चौक.
हा हा चला मग जाऊया घरी, मस्त पैकीला पण सोडूया आणि राजीनामा घेऊया होय.
प्रताप सिंह चौक. हा.
आता तू तू रडणं वय झालं हो.
राजलामा. मी लढणार.
नाही तर तू रडते मोठ्या मोठ्या ना हो.
मी लढणार.
नाही रडत. चला मग उतरा चला. हो की मम्मी इथं घर आलं रे बाबा, घर आलं घर आलं. हो हो आली बाहेर हो. You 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 आलो काय लेक घेऊन आलो तुझी दोघ. चला चला पिशव्या पिशव्या घ्या की का तसं जायचंय.
पण घ्यायचं.
आपल्या कशाला सुनकीचा मार काढा जरी आपण. खुसकुडी खुसकुडी घे तुझं गाबाळ बाई.
आपण आला तर नुसतं चहा प्यायचं निघायचं.
हा चाप्याचं निघाल.
नुसतं चहा प्यायचं निघायचं. त्यात काय तर आहे, तो बसायचं आणि झोपायचं.
तडी तापडी ना, तडी तापडी ना बघ की.
परत उठलं तिथं आपल्या घरात सगळं किरण होत.
मग काय जरा किड मला होते तर किड मग त्याला.
लाईटा पण चालू आहे त्या, लाईटा पण चालू आहे.
हो हो, मम्मी घ्यायला आली मम्मी.
ओक ओक आता रडते दोघी मायलिकी बघायला. आता मायलिकी रडते तर बघायला.
कोण रडते तुम्हाला की?
हा ओक रडते ती गे बाई. ओक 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 दोन दोन लेकर.
कधी रडलं? हो, खूप कोण रडते?
हो आता रडते बघ मायलिकी बघायला. ए आता रडते ते मायलिकी बघायला.
गिफ्ट मम्मीला गिफ्ट.
हा ओक रडते ती गे.
हा
ओक तुला घेपट आणलंय.
आता एक काम करा, तू पण बस इथं.
तू पण बस मागणं.
ए तू पण बस आया, तू पण बस ये.
चला अच्छा बाबा चला.
पहिला चढायला येणार का त्यांना बघा.
चला चला.
एवढं तर पायऱ्या त्याला का,
अगो बया बया,
त्यांना बघा कसं.
एवढं तर पायऱ्या द्यावा का.
दोन दोन लेकरं कशी सांभाळावं बया.
चला आला एकदा घरी होय. ए बरती जाऊ द्या. घरी आल्या कसं वाटतंय का तुला?
चांगलं वाटतंय. कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय ना? माणसावनी माणसावनी
हा नाही जाणार.
जनावरावनी आता करमतंय का इथं का तिथं काही करमत होतं का?
दोन्हीकडे बी करमतंय.
रडली का ती? रडली का?
हा लय बेकार
रडली?
ए
कसला तुझा बेड आहे सरकारला माग माग तिकडे.
ए आमच्या बेड चांगलाच आहे.
हा बेड लागला सरकारला डोक्यावर बसल्यामुळे सरकून ग.
तुम्हीच दिला नाही लग्नात चांगला.
हा दिला नाही तुम्ही एक तर विकत आणलाय कसं तर न.
मग करमल का चावळशील?
हा चा
चावळशील का करमल? हा
शब्द नवीन आहे,
दिला.
का मी चावळल बारके बारके करून
शब्द नवीन आहे.
तू हा
मी?
हा आता सवय झाल्या मामाला. ए बारके ए बारके ए बारके करून.
औ औ बरं झालं सगळं चहा पाणी झालं.
तेव्हा गपरड
आता निघा पिक्चर बघा जा. औ नको नको निघा पिक्चर बैलाला वारा कावताना पावसाचा गेला माहित आहे सगळं पाणी पाणी काढू लागते.
राहा रे, राहा की उद्या जा सकाळी तर.
मी राहते.
बा बादली मी आहे मी बादली
हे कोण आहे काय माहित?
ए योगिता, योगिता राहते म्हणते.
बादली आणि पाणी उपसा लागतं तिथं. वाऱ्या कावताना लागते तिथं छप्पर पडत पत्रा बित्रा उडून गेलं पाच पाहिजे होय.
लाईट आली हो, चलते लाईट आली. आय
आत्या
जाऊ का जाऊ का
तू राहते ना?
थांब की थांब की.
जाऊ का? मग तुला फॉर्मॅलिटी करतोय का मी जाणारच आहे. <laughs> जाणार तर आहेच.
किती क- किती कड आहे ग. राहा की आता काय लगेच नाही घुसत तुझ्या घरात पाणी.
ए चला ए चला चला ए चला tata bye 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 bye.
आता मी नाही.
खुश आहे तिला बारके म्हण बारके ए बारके. झाली संपली आता उन्हाळा सुट्टी. आता दोघीला दोघीला सोडलं. आता आमच्या मी परतीचा मार्ग धरता परदेशाला. ए चला आता काय भाकर येते का?
नको नको.
हा गप रड, गप रड.
कोण रडतंय?
तूच रडाली.
कोण नाही रडत.
एक डोळ्यात आले अमृत तो.
कस करतंय?
आता तूच रडायला लागली त्याला मी काय करू?
तो रडायला येईल, रडायला येईल तो. तो रडायला येईल, तो रड नको.
कोण रडतंय?
तूच रडायला लागली, कोण रडते? योग्य गळ्यात पडते या.
नाही लगा, चुकीचं केलं लगा दोघांनी लय.
येता येता लाडू चिलबी खाल्लं का मामा या गावाला?
बाय बाय दीदी, बाय बाय.
जाऊ का मग?
झोपीत चावळल्यावर का करू?
बिलकुल बिलकुल करून चला.
जावा सावकाश.
ओके मंडळ आपला आभार आहे.
होय होय चला येतो.
Bye bye.
दादा.
चला, जातो आता घरी. सोडलं आता परत या मार्केट देखतो आम्ही. होय.
हम्म. ए, किती मोठा पाऊस आहे र. मोहळत मोहळत आम्ही सोडून आलो, सोडून बच्चेच आणि घे म्हणून पाऊस आलाय.
दिसतंय का पुढचं काय?
ए काय सुद्धा दिसेना.
काय असं दिसत अंदाज म्हणजे गाडी चालवायला लागलो मी तर.
अंदाज म्हणजे चालवा लागते आता तुम्हाला आणि काय.
काय सगळ्या लाईटी फुल आहे जाओ, काय तरी बी काय दिसत नाही मला पुढचं.
हो काहीच नाही हो.
काय नाही,
सकाळी कसं दिसत होतं ना, आता काय पावसानं काहीच दिसेना, एवढा डेंजर पाऊस.
खिडक्यात दिसतंय का बघ बरं.
खिडक्या तर आपल्या काळ्या इथे दिसत नाही.
पुढचं बी दिसना, पांढऱ्या असं ना,
खिडक्यातनं तुम्हीच दिसाला.
पांढऱ्यात मग पुढं कसला बेकार पाऊस आहे, बेकार.
बेकार म्हणजे.
जाता होता सावकाश सावकाश. आता मोहोळमध्ये आला आता. आता घरी जातो परदेश तरी आपले लय मोठा पाऊस आहे, लय म्हणजे लय मोठा. पहिल्यांदा आला असं एवढा मोहोळमध्ये मोठा पाऊस. तर जातो दमा दमा, चला.
मग काय तर, एक तर बरं झालं
लांब लांब प्रवास करा आपण.
पण आपण घराजवळ आल्यावर पाऊस आला म्हणून बरं.
हा, नाही तर लय बेकार झाली असती, माहित आहे का आपली.
मग काय तर,
यायची एवढ्या लांब पावसात गाडी चालवते का चेष्टा आहे काय?
मग काय
ऐ, आपण घरी जाऊ तर पाऊस कमी होईल का मम्मा?
आता जवळ एक पाच किलोमीटर आहे.
होतंय होतंय.
काय माहिती आता. बघा आमच्या मोहोळमध्ये कशा अवस्था झालोय बघा, कसं बदा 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 पाणी यायला लागलंय. कसं आहे तिकडून धारा लागले त्या सगळ्या, आहे का? कसं आहे पाणी? कसं आहे, कसं आहे पाणी? चला आता आईच्या लोकसेवा हॉटेल पशी आलो. आता घर थोडंच राहिले आता.
ए उतरा, चला. आलाव घरापाशी, लाईट बीट लावली, गेट उघडले. ये ये लवकर या, लवकर या, ये लवकर या.
मला घरापर्यंत सोडून या, चला, भिजवू नका.
चल चल लवकर, चल चल चल, चला चला चल लवकर. बाजा बाजा पाऊस चालू आहे. आ, एक मेंबर पोचवला, <laughs> एक मेंबर पोचवला, आता बाकी राहिली होय. चला, एकदा तर आला बाबा घरी होय.
अजून पण पाऊस चालूच आहे.
अजून पण पाऊस चालूच आहे. कसं बस पोचायला घरी, तुम्हाला काय सांगायचं आता होय. तर ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
मग काय,
दोन बाचे घ्यायला तर घरी सुन सुन वाटायला लागलं होय.
मग काय.
असू दे, लय पाऊस चालू आहे, लय बोलत नाही, बंद करतो मोबाईल. चला, बाय बाय.